नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे मयुरा नाईकनवरे. आज आपण करणार आहोत शाबुदाना वडे. बघा, मी अर्धा किलो शाबू घेतला आहे, रात्री भिजत घातला होता. बटाटे घेतलेत अर्धा किलो, उकडून घेतलेत बटाटे. हे शेंगाचं कूट आहे आणि मिरची आहे, वाटून घेतले. 10-15 मिरच्या घेतलेत वाटून. आता शाबूमध्ये बटाटे मिक्स करूया. बटाटे एकदम मऊ शिजवून घेतलेत मी, एकदम मऊ. हातात असे धरले तरी ते एकदम असं कुस्करले जातात लगेचच, असे एकदम घट्ट नाही आहेत, एकदम मऊ आहेत. तुम्ही बघायला लागलात, एकदम मऊ आहेत ते. आणि शाबूसुद्धा मी रात्री भिजत घातला होता. नेहमीच्या आपण शाबू करतो, भिजू घालतो शाबू करण्यासाठी, त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त पाणी घालून भिजत ठेवायचं रात्रीच्याला, जेणेकरून शाबू एकदम मऊ होतो. हातात धरला तर एकदम मऊ होतो तो शाबू. थोडंसं पाणी जास्त घालून भिजत ठेवा. बघा, मी बटाटे घालून घेतलेत. अर्धा किलोमधनं एकच बटाटा ठेवला होता. मिरचीची बारीक वाटून घातलेली मिरची घेतली, ती घातली त्याच्यामध्ये. थोडंसं शेंगाचं कूट घालूया. शेंगाचं कूट थोडंसं घालूया बाइंडिंग पुरतं. जे काय आहे ते एकदम बटाटा आणि शाबू एकदम मऊ भिजवून घ्यायचा. शाबू आणि बटाटा शिजवून घ्यायचा. ह्याचं कारण मी का सांगायला लागले सारखं सारखं ते सांगते मी तुम्हाला. मीठ घालून घेते चवीप्रमाणे. सगळं एक जीव करून घेऊया. पूर्ण शाबू जास्त भिजवल्यामुळं आणि बटाटे जास्त शिजल्यामुळं ते एक जीव होतं, बाइंडिंग एकदम छान होतं, घट्ट होत नाही. शाबू जर नेहमीप्रमाणे आपण भिजवला तर तो शाबू असा मोकळा मोकळा होतो बटाट्यामध्ये, मग तो तेलात घातला ना वडे करून तो फुटण्याची जास्त शक्यता असतो, फुटून तेल अंगावर येतं त्याचं. म्हणून मी मगापासून सारखं सारखं सांगते की शाबू जास्त ओलसर भिजवून घ्या आणि बटाटे जास्त शिजवून घ्या, जेणेकरून तेलात घातल्यानंतर ना फुटणार नाही तो वडा. नेहमी बायकांचा एक प्रश्न होतो की तेलात घातल्यानंतर ना तो फुटतो, फुटल्यानंतर ना अंगावर त्याचं तेल उडतं. म्हणून मी सांगते की भिजवून शाबू घेणे जास्त महत्त्वाचं आहे आणि बटाटासुद्धा. आता बघा, सगळं पूर्ण एक जीव करून घेतली आहे मी. आता मीठ वगैरे बरोबर आहे का बघते मी खाऊन, तर बरोबर होतं एकदम. तिखट माझ्या घरात कमी लागतं म्हणून थोडंसं तिखट कमी घातले. माझ्या मिरच्या तिखटपणा कमी होता म्हणून मी 10-15 मिरच्या घातले. तुमच्या जर मिरच्या तिखट असतील तर कमी वापरा मिरच्या.
लाल तिखट वापरलं तरी चालेल, असं काही नाही. बघा मी पापड तळून घेते घरात केलेले. हे चिप्स आहेत, तेलात टाकून घेते. मी आधीच कढई तापत ठेवली होती तेल घालून. चिप्स तळून घेतले. चिप्स तळून घेतले की आपण पापड तळूया. शाबू आणि बटाटा मिक्स पापड केला होता मी, तेही तळून घेऊया. मी आज भगरीचा भात आणि आमटीसुद्धा करणार होते किंवा कचोरी वगैरे करून दाखवणार होते. उपवासाची कचोरी आणि उपवासाचा बटाटा वडा करून दाखवणार होते. पण आज वरईचा भात खात नाहीत एकादशीला, म्हणून मी काही केलं नाही. हे बघा मी घरात केलेले शाबू आणि बटाट्याचंच आहे तो पण पापड. त्याच्यात वरई वगैरे मी काही घातलं नाही, भगर वगैरे घातली नाही. का माहीत नाही, पण आज खात नाहीत असं म्हणतात भगरीचा भात किंवा कुठं वरई म्हणतात त्याला, ते खात नाहीत म्हणे आज एकादशीला, म्हणून मी आज काहीच वरईचं केलेलं नाही आहे, भगरीचा भात वगैरे काहीच केलं नाही. हे बघा माझे पापड तळून झालेत. आता आपण सारण घेऊया, करून ठेवलं होतं ते. आता थोडं बघा ते कसं झालं आहे, सगळं एक जीव झालं आहे. थोडंसं तेलाचा हात घेऊया. तेल तापलेलंच आहे आपलं, कारण की पापड तळून घेतले होते, त्याच तेलामध्ये मी तळून घेते. थोडंसं तेलाचा हात लावूया. हे बघा मी तेलाचा हात लावला आहे. आणि हे टिक्की करतानासुद्धा एकदम मऊ असं करायचं, एकसुद्धा साबुदाणा बाहेर असं लागला नाही पाहिजे किंवा चीर वगैरे नसली पाहिजे, नाहीतर शाबूवडा फुटतो हा तेलात तळल्यानंतर. मी सांगते का तर तेलात गेल्यानंतर फुटू नये म्हणून मी सारखं सारखं सांगते. एकदम व्यवस्थित पूर्ण वडा कुठंही एक चीर नसलेली पाहिजे, सगळीकडनं एक लेवल करून घ्या. बघा मी दाखवते. आता तेलात सोडते मी. गॅस मोठाच पाहिजे, मोठा असेल तर तो लवकर वरून तळला जाईल आणि आतूनसुद्धा शिजवून निघतो. गॅस मोठाच ठेवायचा, पहिल्यांदा थोडा मोठाच ठेवायचा, परत ना मीडियम केला तरी चालेल. खूप बारीक करून तळू नका, नाहीतर तेल खूप आकसून घेतं ते वडे.
मी कॅमेरा <laughs> थोडासा वर करून दाखवते, कारण की मी ज्या स्टँडला कॅमेरा लावला होता तो सारखा स्टँड खाली येत होता आणि मी वर करून दाखवत होते की ते तेलात कसं तळते बघा. वडा फुटत नाही आणि जळतसुद्धा नाही, एकदम व्यवस्थित होतं. हाय गॅसवर मी वडा तळते. पलटून दाखवते. पलटताना एकदम सावकाश पलटा. परत तेल लावून घेते मी वडे करण्यासाठी. बघा मी वडा काढते, तळून झालाय तो. थोडंसं थांबायचं, तेल नितळू द्यायचं, लवकर लवकर काढायचं नाही तर त्याच्यामध्येच तेल राहतं त्या वड्यामध्ये. तुम्हाला प्रॅक्टिस असेल तर असं सोडा, नसल तर झाऱ्यावर ठेवा तो वडा आणि मग तेलात सोडा. बघा मी पुन्हा दाखवते करून. एकदम कवरवरचं एक लेवल झालं पाहिजे, एकसारखं झालं पाहिजे, एकही शाबूचा कण बाहेर असा निघालेला नाही पाहिजे, नाहीतर तो तेलात फट्ट दिशी फुटतो, तेल अंगावर उडतं. माझ्यासोबत तसं एकदा दोनदा झालं आहे म्हणून मी तुम्हाला सांगते. अनुभव हा माणसाचा सगळ्यात मोठा गुरु असतो असं मला वाटतं. बघा मी दाखवते. छान तळतात तेलात टाकल्यानंतरनं. आणि शाबूमध्ये जितका बटाटे लागतील एक जीव होण्यासारखे, जास्त घट्ट पण ते सारण करायचं नाही, जास्त पातळ पण करायचं नाही. बटाटे घातल्यामुळं थोडंसं पातळ होण्याचं प्रमाण असतं, पण एक लेवल करायचं ते सगळं. झालेत शाबूचे वडे तळून, काढते मी थोडा वेळ थांबून. झाले बघा आता ते दाखवते मी तुम्हाला कसे झालेत ते. एकदम वरून क्रिस्पी आणि आतून एकदम मऊ मऊ होते, एकदम कच्चा वगैरे काहीसुद्धा नव्हता. एकेकांचं वरून खूप तळलं जातं आणि आतून कच्चं असतं. वडा हा जो आहे ना तो मीडियम घ्या, सारण मीडियम घेऊन मीडियम करा. आता बघा मी त्याच्यासाठी गोड असं एक चटणी करते, म्हणजे दह्याचीच करते. शेंगाचं कूट घेतलं होतं थोडंसं आणि साखर वाटून घेतली होती, त्याच्यातच दही घालून घेते. आता ते फेटून घेतले, एक जीव करून घेतले.
तुम्हाला जर तिखट आवडत असेल तर तिखट घाला, कारण की वडे हे तिखट असतात म्हणून त्याच्यासोबत गोड असं छान लागतं म्हणून मी ते केलेलं आहे. दही, साखर आणि शेंगाचं कूट घालून हे बघा माझं ताट झालं आहे तयार. जर ही रेसिपी माझी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.